अमाय बाई पाय किती वेळचं पाणी तपला इथे. आणि हे काय माहित बाबा कुठं गेले ना काय नाही, कोणाच्या घरी जाऊन बसले तर. इकडे पाणी ठेवून देते चुलीवर आणि गावात जाऊन बसते. लावा तिथं काळ्या, दिवसभर काळ्याच लावत राहा. पायशीन तर काळ्या नाही आहे घरी चुलीत लावाले. उकडून राहिलं ते पाणी आणि यायचा याचा पत्ता नाही. अंग धुतो अंग धुतो, पाणी गरम कर पाणी गरम कर, घंटाभर पाणीच गरम करा लागते याच्यासाठी. तर काळ्या नाही आहेत हे नाही दिसत त्याले. आता घरी काळे नाहीये, दोन चार दिवस पुरण काळ्या, मग काळे संपते, मग माहित पडन ना कायच्यावर पाणी गरम करते. तर गॅसले तर हातच नाही लावू देत मी, थंड्या पाण्यानं आंघोळ करायला लावन पण गॅसले हात नाही लावू देत. या म्हणा तुम्ही घरी, सांगतो मग तुम्हाला. लय पाणी तपलं आता, आता काही पाणी नाही तपा लागत, इस्त भिजून देतो. झालं काय हो गाव घुमून आले? म्हटलं गाव घुमून का सुटलं कोणाचं घर?
काय होय रुपा, काय म्हणता आता सकाळी सकाळी?
काय म्हणून तुम्हाला काही नाही म्हणत.
चुलीतलं इस्त भिजून गेलं, काड्या नाही लावत.
हेच काम आहे काय म्हटलं? हा दिवसभर काय पाणीच तपवता काय? किती वेळचं पाणी तपून राहिले तुम्ही? हा सकाळपासून उठता, चूल पेटून ठेवून देता, पाणी तपू दे पाणी तपू दे. हा आठ वाजतापासून पाणी तपून राहिले तुम्ही, आता दहा वाजले. हा दोन घंटे लागते काय पाणी तपाले?
चूल पेटून देता तर मी माझ्यासाठी चूल पेटवतो काय? तुम्ही आंघोळ करतच नाही. हा तू करत, बाई करते, हा मग तुम्ही दोघी आंघोळ नाही करत काय?
करतो ना, आम्ही दोघी जणी आंघोळ करतो, पण तुमच्याने दिवसभर पाणीच गरम नाही करत राहत. आ पाणी गरम झाल्याबरोबर आम्ही आंघोळीले घेऊन जातो. हा तुमचं काम कसं आहे, इकडे पाणी ठेवून देता चुलीवर गरम व्हायला आणि गावात जाऊन बसता. हा गावात जाऊन बसले तर येतच नाही, इकडे पाणी थंड होऊन जाते, इस्त विजून जाते. हा मग अजून आले का अजून काळ्या लावता. हे काय चालू आहे? हा आठ दिवसापासून पाहून राहिली मी. हा थंडी लागते थंडी लागते, गरम पाणी कर गरम पाणी कर. हा पूर्ण उकळून जाते ते पाणी, अजून किती गरम पाहिजे काय माहित पाणी. उकळलेलं पाणी पूर्ण थंड होऊन जाते आणि मग तुम्ही येता तपलं काय पाणी तपलं काय पाणी, अजून लावता काळ्या. आता काळ्या नाही आहे घरी पाणी तपवाले.
काड्या नाही आहे तर घेऊन येईन ना मी. मग याच्यात काय एवढ्यानं ओरडा लागते, काड्या नाही आहे काड्या नाही आहे. संपल्या काय काड्या आता?
ओरडा काय लागते म्हणजे? हा पाणी तपवाले काळ्या आणाले मी त्या दिवशी जंगलात गेली. हा माहित आहे ना तुम्हाला, गावातल्या बाया संग जंगलात गेली होती ना काळ्याले. हा आम्हाला वाघ दिसला, समजत नाही तुम्हाला? आणि त्या दिवशी जर आम्हाला वाघानं खाल्लं असतं तर?
खाल्लं असतं तर खाल्लं तर नाही ना, फक्त दिसला होता तुम्हाला.
दिसला होता फक्त, दिसला होता फक्त, एवढंच दिसते का तुम्हाला? आम्ही काळ्याला गेलो ते नाही दिसत तुम्हाला. घरी काळ्या नाही आहे, काळ्या आणतो काळ्या आणतो, पाणी तपवायला पाहिजे पाणी तपवायला पाहिजे. जेवढं तुमच्यासाठी करा तेवढं तर कमीच आहे.
तुमच्यासाठी करावं तितकं कमी आहे म्हणतं, तर बाकीच्या बाया जात नाही काय काढायले? गेल्या होत्या ना गावातल्या बाया, मग त्या काय अशाच म्हणते काय तुमच्यासाठी करावं तेवढं कमी आहे? हा स्वतःसाठीच करते ना, घरच्या लोकांसाठी का बाहेरच्या लोकांसाठी करते?
तुम्ही कनी राणीचे बाबा जास्त बोलू नका. काय माय काय म्हणणं आहे का पाणी तपलं तर चुपचाप आंघोळीले घेऊन जा अशी म्हणून राहिली मी. मला फालतूच्या गोष्टी काय सांगून राहिले तुम्ही? गावातल्या बाया ह्या करते आणि ते करते, तर गावातले माणसं असेच करते काय मग? हा गावातले माणसं असेच करते काय? इकडे चुलीवर पाणी ठेवून देते ना गावात जाऊन बसते का तुमच्या वाणी? हा पाणी तपलं तर चुपचाप आंघोळीले घेऊन जाते ना आंघोळ करते ना बाजूले होते. तुमच्यासारखं दिवसभर पाणी तपत नाही राहत आणि काळ्या नाश नाही करत. जसं आपण गॅस वापरतो तसेच काळ्याही वापरा लागते, जंगलात जा लागते काळ्या आणाले, आयत्या नाही येत घरी काळ्या. काळ्या संपल्या म्हणजे माहीतच पडते ना कायच्यावर पाणी तपवता तर तुम्ही. हा मग गॅसले हात लावजा तुम्ही, सांगतो तुम्हाला हात लावू देतो गॅसले. गॅसवर तर मी पाणीच नाही गरम करू देत.
बरं ठीक आहे ना, नको हात लावू देजो, मी भूताळा राहीन, आंघोळच नाही करणार.
एकदम बेशरम आहे तुम्ही, तुम्हाला तर लाजच नाही वाटत काही बोलाले. भूताळा राहीन म्हणते मी. असे तर म्हणतच नाही का घेऊन येईन मी वावरातून ओझकभर काळ्या. हा आयते काळ्या राहिले म्हणजे लावा रे लावा, लावा रे लावा. हा इकडे पाणी तपलं तरी काळ्या लावणं चालूच राहते. हा म्हणजे वेस्टच करणार ना काळ्या. आमचा अंग पाय धुवून कपडे धुई द्या करून इकडे वाळू टाकले आणि तुम्ही राहिले तिकडे गोष्टी करत. कायच्या गोष्टी येते तुम्हाला? सकाळी सकाळी आपले काम गिम करून जाओ बसा. हा सकाळी उठलं मस्त अंग पाय धुवून घ्या, हा तोपर्यंत मी इकडे स्वयंपाक बी करतो. हा जेवण खाऊन करून अलग होऊन जा, मग वावरात चाललं जाऊ तर नाही बाप्पा गावात घुमत राहता, याच्या घरी जाऊ द्या त्याच्या घरी जाऊ द्या. सांगा बरं कोणाच्या घरी काय काय बनलाय तर आले असं ना पाहून.
हो हो आलो ना भाऊ, म्हणजे लोकांच्या घरी मी हांडी दौडी पाहायला जातो काय गावात? विचारून राहिली मले शायन्या तोंडाची.
हो मी शायनी आहे आणि तुम्ही अडाणी आहे. शायन्या वानाची म्हणून राहिले हा, आणि तुम्ही तर अति शायनी आहे.
झालं असं ना आता लय जास्त बोलून राहिली. हा एवढं नाही बोला लागत, कामापुरतं बोला लागते. आता बिना कामाची बोलू नको, राय उगी मुगी.
बिना कामाची नाही बोलून राहिली मी. हा बिना कामाची बोलून राहिली काय तुम्हाला? तुमचं चुकलं म्हणून मी बोलून राहिले, तुमचं चुकलं म्हणून मी तुम्हाला बोलून राहिली ना, बिनफालतू तर बोलूनच नाही राहिली. नाही तर मला खुशी येते काय तुमच्यासोबत भांडण कराले, तुमच्यासोबत झगडाले? हा आणि मी बोलतो तर मला मग म्हणते गावातले लोक रूपा भांडखोर आहे, रूपा झगडा करते. हा माय नाव बदनाम होते गावात, तुमचं नाही दिसून पडत.
बरोबर म्हणते, गावातले लोक म्हणते तू चुकीचं नाही म्हणत, बरोबर बोलते. तू आहेस ना भांडखोर, लहान लहान गोष्टीसाठी भांडत राहतं. आता लावले तर लावले काळ्या, हा मग याच्यात काय भांडा लागते काय?
लावले तर लावले काळ्या, पण घरी काळ्या नाही आहे ना, दिसून राहिले का तुम्हाला काळ्या? हा आता दोन तीन दिवसाच्या आहे त्या काळ्या, मग तेही संपते, मग काय लावता चुलीत? हा आणि एक तर थंडीचे दिवस, गरम पाण्याशिवाय तर आंघोळ धुवाले मन नाही होत. गरम पाणी पाहिजे हिवाळ्यात आंघोळ करायला, ते नाही समजत तुम्हाला. आणि काय होते काय होते काय होते घेऊन ये जा बरं. हा आज तुम्ही वावरात जाऊन राहिले ना, काळ्या घेऊन ये जा, काय होते म्हणतात.
बरं बरं आणून देईन तुले, ओरडू नको आता. होय घरात दादागिरीत दाखवतं.
आता मी काय दादागिरी दाखवून राहिली? आ, दादागिरी दाखवून राहिली का तुम्हाला? सांगून राहिली फक्त. आता सांगू नाही काय तुम्हाला?
ठीक आहे ना, जातो ना मी आता आंघोळीले जातो. आलो ना घरी, आंघोळ करायला चाललो. हा आता पाणी तपलं का घेऊन जातो आंघोळीले.
पाणी तपलं का घेऊन जाता आंघोळीले, पाणी तपलं का घेऊन जाता आंघोळीले. घेऊन जा ना मग, पाणी तपलंच आहे. आता काय लिस्त पेटवलं असन, तपलंच आहे ते पाणी, दिसत नाही काय?
तपू दे ना, थोडस तपू दे. गरम गरम पाणी चांगलं वाटते अंगावर टाकाले, थंड थंड पाणी टाकूशा नाही वाटत.
गरम गरम पाणी म्हणता तर काय गरम गरमच पाणी अंगावर उघडता काय तुम्ही? हा थंड पाणी टाकतच नाही काय त्याच्यात? गरम पाणी होऊ दे, गरम पाणी होऊ दे, किती गरम करता बाप्पा आणखी. आई काय झालं आता? काले भांडून राहिले दोघे जण? पूर्ण गावात आवाज जाऊन राहिला असेल तुमच्या दोघाचा. मला काय म्हणतं त्या बाबाले म्हणणं बोलायला लावते बिन फालतू.
बोलायला लावते बिनफालतू म्हणजे आल्याबरोबर तर तूच लागली बोलाले. मी तर आता आलो आणि आता चुपचाप आंघोळीले जात होतो, तूच लागली माया मांग, लागली बडबड कराले. आज काही कामधंदे आहे नाही वाटते तुया मांग, म्हणून भिडली आता तू माया मांग.
हो ना, मला तर खुशीच येते तुमच्या मांग भिडाची. माया मांग भिडली, माया मांग भिडली.
माया मांग नाही तर काय मग, आलो तेव्हापासून पाणी गरम करता आणि हे करता आणि ते करता, काळ्या खतम झाले न असं आणि तसं. आणून देतो ना तुले, आणून देतो काळ्या, काले टेन्शन घेतो तू. आज जातो मी वावरात आणि आणून देतो तुले.
हो आणून दे जा, बंडीभर आणून दे जा काळ्या. हो ना तर
हो बंडीभर आणून दे जा, म्हणजे आपल्या सासऱ्याचं जंगल होय ना ते, मले बंडीभर काळ्या आणून देईन.
मी म्हटलं काय आता तुम्हाला तुमच्या सासऱ्याचं होय म्हणून? हा काले माय बापाचं काढता आता?
तुझ्या बापाचं नाही काढत मी, पण तू म्हणूनच राहिली ना बंडीभर काळे आणून दे जा. हा तर पकडणार नाही काय मले शिपाई? सासऱ्याचं जंगल होय काय म्हटलं ते, मले बंडीभर काळ्या आणू देईन.
माय बापाचं कायले काढून राहिले? तुमच्या बापाचं काढा ना, तुमच्या बापाचं तर वावर आहे ना, आणा ना मग तिथून काळ्या. हा वावरातून बी नाही आणणं होत काय मग?
आणतो ना मी तर माझ्या बापाच्या वावरातून आणतोच काळ्या. राय ना तू उगी मुगी, आणून देतो तुले संध्याकाळी.
बाबा झालं समजा बरं, आता पाणी घेऊन जा आंघोळीले. बाबा तुम्हाला म्हटलं ना भांडू नका तरी भांडून राहिले. सगळे मला म्हणते तू आई भांडते, तुझे बाबा भांडते, असे म्हणते, मग मला चिडवते. काय नाही भांडून राहिले? जा ना बाबा आंघोळीले जा तुम्ही चुपचाप.
पाय बरं रडवलं त्या पोरीले.
मी ना नाही रडवलं, तुमच्यानंच रडते ते.
हत्तीची बहीण स्वतःच बोलते स्वतःच भांडते ना मले म्हणते तुमच्यानं रडते. हा मी झगडून राहिलो काय तुझ्या संग, मी भांडून राहिलो काय? काही ना काही त्या पाण्यासाठीच भडकली मायावर. कोणती देवी गिवी आली काय आज अंगात सकाळी सकाळी?
तुमच्या अंगात येत असन, माझ्या अंगात नाही येत. राह ना आई, चुपचाप राह ना. बोलूनच बोलून राहिले. एकदा म्हटलं चुपचाप राहायचं समजत नाही काय? बाबा तुम्ही बी जा आता घरात जा. काय झालं बाई, काऊन रडवता हो रुपा तिले? काऊन रडता? काय म्हणते पोरगी, काय घेऊन मागते? अहो मावशी काही घेऊन नाही मी बोलून राहिली ना तिच्या बाबाले, तर काऊन भांडतो म्हणते तू बाबा संग, अशी म्हणते. भांडू नका म्हणते तुम्ही दोघही जण, मला चांगलं नाही वाटत म्हणते तुम्ही दोघ जण भांडतात, अशी म्हणून राहिली ते. चुप करून राहिली आम्हाले.
असं असं चूप करते काय? तर ऐका ना मग, ऐकत जा ना लेकराचं, चुपचाप राहत जा. कायले भांडून राहिले? काय कमी पडलं तुम्हाला आता?
अं, काही नाही मावशी, काही ना काही पाण्यासाठीच भांडण करते. गरम पाणी करता गरम पाणी करता, आंघोळीले नाही जात, काळ्यासाठी भांडून राहिली.
मावशी आता तू सांग, भांडू नाही तर काय करू? हा आपण त्या दिवशी गेलो होतो जंगलात काळ्या आणाले, तर आपल्याला वाघ दिसला होता ना. हा मग याले समजत नाही काय? हा काय इस्त पेटवत राव, दिवसभर पाणी तपवत राहते. किती वेळ पासून पाणी तपलाय, आंघोळीले घेऊन नाही जात. इकडे पाणी ठेवते चुलीवर गरम झाले आणि तिकडे जाते गावात बसाले गोष्टी कराले. इकडे पाणी तपते आणि थंड होऊन जाते आणि याची वाटच पाहत बसा लागते, कधी येईन कधी येईन कधी येईन. हा मग आणखी पाणी थंड झालं म्हणजे आणखी इस्त पेटवते, मग मग काळ्या खतम नाही होत काय? आणि एक तर घरी काळ्या नाही आहे पेटवाले, आता थोडेसे काळे आहे घरी.
हो रे सुनील, बरोबर वापरत जाय ना काळ्या, काय लय पेटवतं मग? हा आता त्या दिवशी आम्हाला वाघ दिसला ते तरी बरं झालं, आम्ही वाचलो म्हणून.
नाही तर काय मावशी, त्या दिवशी नाही तर आपला रामनाम सत्य झालाच असता.
नाही तर काय मग. हो ना, त्या दिवशी कशी हालत झालती आम्हाला आमचं माहित आहे.
हो ना मावशी, आणि याले मी बोलून राहिली याले मजाकच वाटते अशाही आहे. मग मी बोलतो का नाही तर मला काय म्हणते गावातले, रुपाच भांडते रुपाच भांडते रुपाच झगडते, सुनील तरी चांगले रुपाच वाईट आहे असे मग म्हणते. मग माझ नाव बदनाम होते, मग माझी सासूही म्हणते रुपाच खराब आहे, पोराचे गुण दिसतच नाही. मंदाताई बी तशीच म्हणन, रुपाच झगडते म्हणन, बापूजी चांगले अशी म्हणते मग ते.
बरं जाऊ द्या आता, काही ओरडू नका भांडू नका, शांत राहा दोघे जण. आपल्या घरचा तमाशा लोकायला नाही दाखवा लागत, लोकायला काय मजा वाटते, आणखी आग लावते घरात. तुले अलग भडकन त्याला अलग भडकवन. अनबाई राणी तू रडू नको बेटा, याच्यावर लक्ष नको देत जाऊ तू.
हो ना आजी, आईला म्हणा चुपचाप राह, आई नाही ऐकत, बाबाला म्हणा चुपचाप राह, बाबा नाही ऐकत.
ये मा, ये बाई ये, नाही भांडत मी, चुपचाप राह, नाही भांडत बेटा. आईवर लक्ष नको देत जाऊ, आईच बोलत राहते ना, आईले सवयच आहे बोलाची.
हो मला सवय आहे बोलाची, मी तर पागल आहे, लोकाले गोटे मारतो, लोकाले बोलतोय.
बरं जाऊ दे ना, जाय तू बी कामं कर. आणि सुनील तू आंघोळीला घेऊन जाय पाणी.
हो हो मावशी, जातो जातो आंघोळीले.
बाई रुपा तू बी जाय घरात, तू बी शांत राह आता थोडीशी.
हो मावशी, मी नाही बोलत आता, मी चुपचापच राहतो. तपू द्या पाणी, तपते तर तपू द्या, तर काही करू द्या, मी काहीच नाही बोलत ना. काळ्या संपन तेव्हा पाहतो मग यायची गंमत.
पाय मावशी, रुपाले म्हटलं आणून देतो काळ्या संध्याकाळी वावरातून येता येता, तरी हे टॉन्ट मारून राहिली ना, असे टोले मारते ते. एकदम बी चिडचिड नाही लावा लागत. आता ठीक आहे ना, पाणी तपलं तर घेऊन जातो मी, समजलं मले. आता उद्यापासून पाणी तपल्याबरोबर जाईन आंघोळीले, ठीक आहे?
ठीक आहे ना, जाच लागन तुम्हाला.
अरे हो ठीक आहे ना, जाईन म्हटलं ना, पाणी तपल्याबरोबर आंघोळीले घेऊन जाईन. आता तरी राग सोडतो आणि खुश राय हास.
हा, काय खुसराय म्हणता, पहिले बोलून देता ना.
पहिले मी नाही बोलत, पहिले तूच बोलत.
अरे झालं ना आता, कोणी बोलो पहिले, जाऊ द्या आता, सोडा राग.
बाई राणी, जेवण झालं का बेटा?
हा बाबा.
चाल मग आता आपण घरात जाऊ.
अहो पाणी घेऊन जा ना पहिले आंघोळीले, घरात कुठं जाता, पाणी घेऊन जा.
रूपा थांब ना आता थोडीशी, आ जेवण करून घेतो मी पहिले, भूक लागली मले, मग करन आंघोळ.
अहो मग करता ना जेवण, पहिले आंघोळ करून घ्या ना, मग जेवण करा. हा पाणी तपलाय ना, काहून नाही समजत?
थांबून जाय ना, पाच मिनिट थांबून जाय, जातो आंघोळीले.
पाय मावशी पाय, अशा आहे ना हे अशा आहे. आता काय सांगू ना, कोणत्या भाषेत सांगू? हा त्याच्या समोर आता डोकं फोडू का काय करू, काहीच नाही समजत. हा किती बोला काही करा तरी अशा हे आमचीचे.
<laughs> राहू दे राहू दे, सगळ्याच्या घरी असाच रोणार आहे ते. बरं जाऊ दे, जाय तू घरात, तुम्ही जेवण खावण करून घे.
झाले मावशी माझे सगळे काम.
हा काय, चल बाबा, मी इकडे गण्याले पाहायला आली होती, तर तुमचा कल्ला ऐकायला आला मला, तर मी म्हटलं काय झालं हिच्या घरी, तर इकडे आले मी. चल मग येतो.
हो हो या मग.
गण्या, अ गण्या.